जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद विषय कालयवनाचा वध आणि रुक्मिणीचे पत्र. इतर राजांच्या चिथावणीने जरासंध पुन्हा पुन्हा चाल करून येई, पण दरवेळेस पुन्हा पहिल्यासारखा अनुभव त्याला येत. सारे सैन्य नष्ट होई, अपमान सहन करावा लागे, हात हलवीत परत जायची पाळी येई. यापेक्षा मरण बरे असे त्याला वाटे. पण विधिलिखिताच्या बाहेर भगवंत तरी कसा असणार? असे दोन दोन नव्हे सतरा वेळेस झाले. शेवटी परक्याची मदत घ्यावी असे जरासंधाच्या मनात आले. त्या तयारीला तो जोमाने लागला. सगळेच ज्याचे मधुर त्याच्याशी सामना देणे जरासंधाला अवघड वाटू लागले. त्याने कालयवनाची मदत घ्यायची ठरविली. कालयवन हा यवनी राजाचा राजा. श्रीकृष्ण विवेकी म्हणून दूरदर्शी, त्यांनी दोन्ही संकटे जाणली. प्रजेचे उत्तम रक्षण होणे हेच आवश्यक होते. विश्वकर्म्याला बोलवले. समुद्रात किल्ला बांधला. अठ्ठेचाळीस कोसांच्या लांबीचे आणि रुंदीचे शहर. वास्तुशास्त्रज्ञ विश्वकर्म्याचे कौशल कौशल्य म्हणजेच ही द्वारका. सगळ्यांचे सगळ्यांकरता सुंदर वाडे तयार झाले. श्रीकृष्णाने सर्व मथुरावासियांना रात्रीच्या रात्री द्वारकेत सुरक्षितपणे पोहोचवले. कृष्णाने गळ्यात कमळाची माळ घातली. मथुरेच्या बाहेर पडला. मथुरेच्या तटाचे दरवाजे उघडेच होते. जरासंध आत घुसला. कालयवनाने कृष्णाचे मनोहरी रूप पाहिले. शस्त्राशिवाय सामोरा येत आहे म्हणून कालयवनसुद्धा निशस्त्र झाला. दृष्टीच्या टप्प्यात आल्याबरोबर कृष्णाने तोंड फिरवले आणि रथ सोडून पळू लागला. कालयवन पण त्याला पकडण्यासाठी रथाशिवाय पळू लागला. पळता पळता कृष्णाने एका गुहेचा आश्रय घेतला. कालयवन पण गुंफेच्या दाराशी आला. त्याने गुंफेच्या दा गुंफेत राजा मुचकुंद झोपला होता. त्याने इंद्राला युद्धात सहाय्य केले होते. देवाचा जय झाला होता. इंद्राने मुचकुंदाला विश्रांतीसाठी जागा दाखवली. शिवाय वर दिला, जो कोणी तुला झोपेतून उठवील तो तुझ्या दृष्टी दृष्टिक्षेपाने मरेल. कृष्णाने हे जाणले होते. गुंफेत त्याच्या अंगावर आपला शेला पांघरला. आपण अदृश्य झाला. कालयवनाला शेल्या शेल्यामुळे वाटले हा कृष्ण झोपला आहे. त्याने लाथ मारून कृष्णाला उठवायचे ठरवले. लाथ मारली. मुचकुंद जागा झाला. समोर कालयवनाकडे पाहतो तो राखेचा ढिगारा. मुचकुंद विचार करू लागला, हा कोण बरे, येथे कसा आला, मला का उठवले? इतक्यात भगवंतांनी त्याला दर्शन दिले. कौस्तुभमण्यासह वैजयंती धारण केलेला मनोहरी श्रीकृष्ण पाहून त्याला आनंद झाला. पण हा कोण हाही उलगडा होईना. श्रीकृष्ण म्हणाला, मी माझे नाव कोणते सांगू, कशी माझी ओळख करून देऊ? जे माझ्या ठावठिकाणा घ्यायला जातात त्यांना माझा अंतच लागत नाही, दर्शन तर दूरच राहू दे.
तुझ्या सत्कर्माने तुला दर्शन झाले. तुला ओळख पटावी म्हणून सांगतो. सध्या मी ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेनुसार वृष्णीकुळात अवतार घेतला आहे. वसुदेवाचा मुलगा म्हणून मला वासुदेव म्हणतात. कृष्णाच्या रूपाने अवतरलेल्या कालनेमीस मी नुकतेच ठार केले होते. हा कालयवन माझ्याच प्रेरणेने तुझ्या दृष्टीतील तेजाने मरण पावला. इंद्राच्या वराने बराच काळ झोपला होतास, त्यामुळे तुझ्या डोळ्यातील तेज साठले होते. आता केवळ झोपण्यात वेळ घालवू नकोस, वर माग, मी देतो. दर्शनाने झालेला पावन झालेला मुचकुंद शरण आला. भगवंता, विषयाच्या खाईत लोटणाऱ्या माझ्या इंद्रियांना आवर, माझा जन्म सफल होऊ दे. श्रीकृष्ण म्हणाला, मुचकुंदा, क्षत्रिय वृत्तीमुळे आजपर्यंत अनेकाचा वध तुझ्या हातून झाला आहे. आता शुद्ध चित्ताने तपस्या कर. पुढील जन्मी ब्राह्मण होशील आणि माझा भक्त होशील आणि मला येऊन मिळशील. दोघेही गुंफेच्या बाहेर आले. मुचकुंद तपस्येकरता उत्तरेला गेला. कृष्ण मथुरेत आला. कालयवनाच्या सैन्याचा धुव्वा उडवला. बरीच संपत्ती घेतली. जरासंध धावून येत आहे असे पाहिल्यावर प्रवर्षण पर्वताचा आश्रय त्यांनी घेतला. बलराम पण द्वारकेत स्थिरस्थावर करून कृष्णाच्या मदतीला आले होते. भगवंत उभयतांना पर्वतावर पाहून जरासंधाने चारही बाजूनी पर्वत पेटवला. आता दोघे जळून मरतील या कल्पनेने जरासंध मगधात परतला. दोघांनी गरुडाला पाचारण केले आणि आकाशमार्गे द्वारका गाठली. द्वारकेत सर्वांना आनंद झाला. त्या आनंदात भर म्हणजे बलरामाचा विवाह रैवत राजाची कन्या रेवती हिच्याशी झाला. परीक्षिताला कृष्णाच्या विवाहाची हकीकत ऐकावीशी वाटली. शुकाचार्य मुनी मनापासून हरकले. विदर्भ देशात कौंडिन्यपूर राजा भीष्मक नावाचा होता. त्याला रुक्मी, रुक्मरथ, रुक्मबाहू, रुक्मेश आणि रुक्माली असे पाच मुलगे होते. रुक्मिणी नावाची सहावी मुलगी होती. अत्यंत रूपवान, साक्षात लक्ष्मीचाच अवतार. नारद मुनींच्या मुखातून कैक वेळा श्रीकृष्णाचे गुणवर्णन ऐकले होते. एकदा नारद मुनी भीष्मकाला सांगत होते. हे वर्णन ऐकून रुक्मिणी कान देऊन लक्ष नाही लक्ष देऊन ऐकत होती. तेव्हापासून तिने निश्चय केला की वरीन तर श्रीकृष्णालाच. पण रुक्मिणी कृष्णाचा द्वेष करीत होता. म्हणून चेदी देशाचा युवराज शिशुपाल यालाच आपली बहीण द्यावी असा त्याचा विचार पक्का होता. रुक्मी आपल्या वडिलांना म्हणाला. भीष्मकाला न जुमानता रुक्मिणीने त्याचा बेत पक्का केला. विवाहाची तिथी ठरली. दमघोष राणी शुद्धमतीसह शिशुपालासह येऊन दाखल झाला. कौंडिन्यपूर सजवण्यात आले. रुक्मिणी मनातून उदास झाली. तिने मातेची संमती घेतली. कृष्णाला आपले मनोगत कळण्यासाठी पत्र लिहिले. सुदेव ब्राह्मणाबरोबर द्वारकेत पत्र रवाना केले. द्वारकेचा ब्राह्मण द्वारकेमध्ये ब्राह्मणाचा सत्कार झाला. श्रीकृष्णाला पत्र मिळाले. त्याच्याच आज्ञेने ब्राह्मणाने ते वाचले. रुक्मिणीने लिहिले होते, भगवान श्रीकृष्ण, आपल्या रूपगुणाच्या श्रवणाने ऐकणाऱ्याचे त्रिविध ताप नाहीसे होतात. दर्शनाने तर ब्रह्मांडाचे वैभव प्राप्त होईल. अशा तुमच्या ठाई माझे चित्त जडले आहे. कुल, शील, रूप, विद्या, कांती यांनी संपन्न उपवरवधू तुमच्या प्राप्तीसाठी तपश्चर्यासुद्धा करत असतील. अशांना देखील तुमची प्राप्ती व्हावी हे दुर्लभच आहे. मग मी तर कुठल्या झाडाचा पाला. काया वाचा मने करून आत्मार्पण भावाने मी तुम्हाला वरले आहे. तुमची अर्धांगी झाली आहे. विवाह विधी मात्र आपणच करायचा आहे. त्या तुमच्या नरपुंगवाच्या अर्धांगास तो चैद्य शिशुपाल स्पर्शसुद्धा शकन शकणार नाही असे काहीतरी करा. म्हणजेच माझ्या शरीराला शिशुपालाचा स्पर्शसुद्धा झाला नाही पाहिजे असे तुम्ही काहीतरी करा. गुरुपादिष्ट म्हणजे भगवंताची, ब्राह्मणाची, देवताची, गुरुपूजनाची पूजा, अर्चा, व्रत, नियमन याचे मी पालन केले आहे. तसे असेल तर हे पुरुषोत्तमा, आपण येथे येऊन माझे पाणीग्रहण करावे. दमघोष सुतकादिकांनी नव्हे. म्हणजे बाकीच्या राज्यांनी माझं पाणीग्रहण करू नये, माझी ती अजिबात इच्छासुद्धा नाही. श्रीकृष्णा, गुप्तपणे आपल्याबरोबर सगळे सैन्य घेऊन या, विदर्भात या. चैद्य, मागध आणि विदर्भातीलही जे जे आपणास आड येतील त्याचे पारिपत्य करणार करण्याचे मोल द्या आणि राक्षस विधीने मला घेऊन जाऊन माझा स्वीकार करा. मी संरक्षणाच्या वेढ्यात असेल तरी कौंडिन्यपुरात येऊच नका. राजधानीच्या बाहेर अंबिका वनात अंबिकेचे मंदिर आहे. विवाहापूर्वी मी अंबिकाच्या दर्शनासाठी जाईन. तो आमचा कुलाचार आहे. तेथून मला आपण घेऊन जावे. भगवान शंकरादी देवसुद्धा आपले दुरित जावे म्हणून पदधुली मस्तकाला लावतात आणि धन्य होतात. त्या आपला प्रसाद मला लाभावा. तसे जर न होईल तर अन्य जन्मात तरी आपली पदसेवा घडावी म्हणून मी प्राणत्याग करेन. शेकडो जन्मानंतर तरी आपली प्राप्ती होईल की नाही असा मजकूर लिहून तिने खाली स्वाक्षरी केली. भगवान गोपालकृष्णाने द्वारकानाथाने गोपनीय संदेश ऐकला. सुदेवाच्या मुखावरचे भाव लक्षात आणले. कृष्णाने तात्काळ निघण्याची तयारी केली. रुक्मिणीचे गुण, बुद्धिमत्ता, सौंदर्य, उदारता सारे काही श्रीकृष्ण जाणून होते. दारुकाने शैब्य, सुग्रीव, मेघपुष्प आणि बलाहक या नावाचे उत्कृष्ट घोडे रथाला जोडले. रथ सज्ज झाला. एका रात्री भूदेवासह रथ विदर्भात आला. इकडे राजवाड्यात शिशुपालाचे श्रीमंत पूजन पण झाले होते. रुक्मिणी श्रीकृष्णाच्या शुभा आगमनाची वाट पाहत होती. नाना तऱ्हेच्या शंकाकुशंकांनी ती त्रस्त झाली होती. आपण भलते साहस केले का असेही तिला वाटू लागले.
इतक्यात सुदेव ब्राह्मणाने शुभवार्ता आणली. तिने तात्काळ गळ्यातला मोत्याचा कंठा काढून ब्राह्मणाला दिला, सत्कार केला. राजा भीष्मकाच्या पण कानावर ती बातमी गेली. त्याने वनातच उंची वस्त्रे भेट म्हणून पाठवली. साऱ्यांच्या मनात श्रीकृष्ण रुक्मिणीचा विवाह व्हावा असेच होते. फक्त चिडला तो रुक्मी. त्यांनी जाहीर केले, विवाहानंतर रुक्मिणी अंबिकेच्या दर्शनाला जाईल. भीष्मकाने तीव्र विरोध केला. कुलधर्म कुलाचार पाळायलाच हवे. लग्नाच्या आदले दिवशी अंबिका दर्शन हा विधी व्हायलाच हवा. भीष्मकाने पक्काच आग्रह धरला. सोळा सुवासिनी बरोबर घेतल्या. दासीने पूजा साहित्य घेतले. पुरोहित पण बरोबर निघाले. दुतर्फा सैनिकांनी पहारा दिला. रुक्मिणी कडोकट बंदोबस्त ठेवला होता. अंबिका देवालयात गेल्यावर पुरोहितांनी पूजाविधी उत्तम करून घेतला. सुवासिनींनी ओटी भरली. ब्राह्मणांना दक्षिणा दिल्या. रुक्मिणीने मनोभावे अंबिकेचे पूजन केले. कृष्णकमळाची सुंदर माला देवीला अर्पण केली आणि एकाग्रचित्तेने प्रार्थना केली. परावाचेतून केलेली प्रार्थना देवीचे प्रसन्न होऊन देवीने प्रसन्न होऊन कौल दिला. देवीच्या गळ्यातली माला रुक्मिणीच्या हातात आली. तिने ती प्रेमभराने हृदयाशी धरली. प्रदक्षिणेला सुरुवात केली. तिच्यावर पहारा करणारे सैनिक तिचे सौंदर्य पाहून बेशुद्धच झाले. देवीचे मंदिराला तट होता. अर्धा प्रदक्षिणेनंतर कृष्णाचा गरुड ध्वज असलेला रथ रुक्मिणीला दिसला. श्रीकृष्ण दर्शन घडले. तिने भगवंताच्या गळ्यात हार घातला. श्रीकृष्णाने तिला हाताला धरून रथात घेतले आणि रथ फिरवला. रुक्मिणी बराच वेळ झाला तरी परत आली नाही म्हणून बोभाटा झाला. रुक्मिणी नाहीशी झाली होती. सर्वत्र बातमी पसरली. रुक्मी संतापला. सिंहाचा वाटा कोल्हा नेतो म्हणजे काय? आमच्या सैन्याचा काय उपयोग? आडवा त्याला, आडवा. रुक्मिणीला सोडवा आणि परत आणा. रुक्मिणीच्या सैन्याने श्रीकृष्णाच्या रथाला वेढा दिला. रुक्मिणी घाबरली. श्रीकृष्णाने तिला धीर दिला. कृष्णाच्या मदतीला बलराम, गद, संकर्षण धावून आले. सर्वांच्या माऱ्यापुढे जरासंधासारख्या सारख्याला सुद्धा पळण्याशिवाय गत्यंतर राहिले नव्हते. रुक्मिणीने कवच धारण केले आणि उच्चस्वरात प्रतिज्ञा केली, कृष्णाचा घात करून रुक्मिणीला परत आणीन तरच कौंडिन्यपुरात येईल. रुक्मीचा रथ कृष्ण रथासमीप आला होता. रुक्मिणीने गर्जना केली, अरे पाप्या मूर्खा, एक क्षण उभा राहा. कावळ्याने यज्ञशाळेतून यज्ञसामुग्री पळवावी तसे माझ्या बहिणीला कोठे घेऊन चाललास? रुक्मिणीने तीन बाणांनी कृष्णाला विद्ध करायचा प्रयत्न केला. कृष्णाने रुक्मिणीच्या प्रत्येक शस्त्राला चांगलेच उत्तर दिले. रुक्मी हतबल झाला. आता कृष्ण रुक्मीला मारणार असे वाटताच रुक्मिणीने चरणस्पर्श करून श्रीकृष्णाची प्रार्थना केली. प्रभो, आपण परमदयाळू आहात, पराक्रमी आहात, यात शंकाच नाही. पण माझ्या भावाला मारू नका. तो तुम्हाला हवे ते बोलून अपमानित करीत आहे, म्हणून शिक्षा जरूर करा, पण त्याला जीवदान द्या.
रुक्मिणीची प्रार्थना ऐकून कृष्णाने त्याला बांधले. दाढी मिशा अर्धवट काढून त्याला विरूप केले. बलरामाने त्याला कृष्णाच्या तावडीतून सोडविले. उलट कृष्णालाच म्हणाला, कृष्णा, आप्तसंबंधींना असे विरूप करणे म्हणजे अर्धा मृत्यूच. जातीवंत सिंह ग्रामसिंहाला भीत नसतो एवढे त्याला कळले तरी पुरे. बलराम रुक्मिणीला म्हणाला, रुक्मिणी, तू शोक करू नकोस. अपराधाला दंड करणे हा क्षत्रियांचा धर्मच आहे. जो आधीच अर्धमेला आहे त्याला आणखीन काय मारायचे? देवी, देहालाच आत्मा मानून जे व्यवहार करतात ते भगवंताच्या मायेने मोहित झाले आहे म्हणून समजावे. हा मोहच नाशाला कारणीभूत होता. शोक करणे हे अज्ञानाचे लक्षण आहे. तू त्याचा त्याग कर. रुक्मी बंधमुक्त झाला, पण अपमानित झाल्यामुळे वडिलांच्या राज्यात परतला नाही. भोजकट येथेच त्याने नगर वसवले आणि तेथे आनंदाने कालक्रमणा करू लागला. गोपाल कृष्ण भगवान की जय. या कथेपासून आपला पूर्वार्ध संपून उत्तरार्ध सुरू झालेला आहे.